हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार तीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक नाही तर दोन दोन धमाकेदार ट्विस्ट आलेत. मग नेमकं काय झालंय तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तर दुष्यंतला आपल्या प्रेमाची जाणीव झालीये. कृष्णावर त्याचं प्रेम जडलंय. रात्रभर तो कृष्णाकडे एकटक पाहतच राहिला आणि तिचं सौंदर्य, तिचा क्यूटनेस, तिचा चांगलेपणा आणि तिने मला गुंडांपासून वाचवलंय याची त्याला जाणीव झाली आणि तो कृष्णाच्या प्रेमात पडला. आणि त्यानंतर कृष्णाने चक्क चंद्रा या मुलीला शोधून काढलं. चंद्रा तीच मुलगी आहे जिने मंदिरात चोरी केली होती. तिने चक्क बाजाबाई आणि संपूर्ण गावासमोर चंद्राला उभं केलं आणि त्यानंतर न्यायनिवाडा झाला आणि कृष्णासाठी दुष्यंत आणि संपूर्ण गावाने टाळ्या वाजवला आणि बाजाबाईची चांगलीच ठासली. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा चंद्रा म्हणजे या चोरट्या बाईचा, जिने मंदिरामध्ये सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती, तिचा पाठलाग करत असते. पण त्याच वेळेस कृष्णाला दिसतं की काही गुंड दुष्यंतला मारहाण करताय. चार चार सहा सहा गुंड मिळून त्याला चांगलंच धुताय. हे पाहून कृष्णाला जबर धक्काच बसतो. एक टकला गुंड दुष्यंतच्या डोक्यात जोरात काठी मारणार असतो. त्याच वेळेस कृष्णा दुष्यंत समोर येऊन उभी राहते आणि या गुंडांचा ती प्रतिकार करू लागते. या गुंडांची चांगलीच धुलाई करते. दुष्यंत तर गुंगीत असतो, त्यामुळे त्याला काही समजतच नाही. पण कृष्णा एकानंतर एक गुंडांना काठ्या मारत असते, लाथाबुक्क्या मारत असते आणि गुंड हे हवेत उडत असतात. एक गुंड इकडे जाऊन पडतो तर दुसरा गुंड तिकडे जाऊन पडतो. सगळे गुंड कृष्णाच्या अंगावर धावून येत असतात, पण कृष्णा एकानंतर एक सगळ्यांची धुलाई करत असते. दुष्यंत सुद्धा हे पाहत असतो आणि लांब राहून पूजा सुद्धा ही सगळी पाहत असते आणि तिला मोठा धक्काच बसतो. कृष्णा या टकल्या चोराची मात्र, टकल्या गुंडाची मात्र चांगलीच धुलाई करते. एकानंतर एक त्याच्या डोक्यात काठ्या मारते आणि सगळ्या गुंडांना तेथून पिटाळून लावते. ती दुष्यंतला आपल्याबरोबर घेऊन जात असते. तेवढ्या ते गुंड मागून येतो आणि दुष्यंतच्या डोक्यामध्ये जोरात काठी मारतो. दुष्यंत बेशुद्ध होऊन खाली पडतो. त्यामुळे कृष्णा खूप घाबरते. दुष्यंत बेशुद्ध झालेला असतो. सगळे गुंड पळून जातात. बंब्या कृष्णाला म्हणतो, कृष्णे तू तुझ्या सौभाग्याला वाचवलं, दुष्यंत सरकारांना वाचवलं, पण पुरावा आपल्या हातून निसटला. ती चोरटी बाई तर पळून गेली ना, आता तू स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार? कृष्णा सुद्धा याचा विचार करू लागते.
तर दुसरीकडे पूजा आणि चार्ली पळत पळत दुसरीकडे येतात. चार्ली पूजाला म्हणतो, अगं गौतमी, तुमच्या गावातली लोक तर डेंजर आहे, त्या दुष्यंतला धू धू धुतलाय त्यांनी, आपण त्यांच्या हाती लागलो असतो तर आपलाही काही खरं नसतं. पण पूजाला मात्र वेगळंच टेन्शन असतं. तिने काय विचार केला होता आणि हे काय घडलं. आज दुष्यंतबरोबर मस्त सुहागरात साजरी करायची, कृष्णाचं सुख ओरबाडून घ्यायचं आणि दुष्यंतचं कायमचं होऊन जायचं असं तिने ठरवलं होतं. पण आपला सगळा प्लॅन फ्लॉप झाला म्हणून ती चिडलेली असते. तेवढ्यात बिबट्याचा आवाज येतो आणि हे ऐकून चार्ली चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, गौतमी, तुमच्या गावात बिबट्या आहे का? तो तर आपल्याला खाऊन टाकेल. येथील माणसांचं काही खरं नाही. तुझ्या गावातल्या एका चोराने मला उघडं नागडं केलं होतं, सगळं लुटून घेतलं होतं आणि आता हा बिबट्या आलाय. आता मी काय करायचं? मला तुझ्या घरी घेऊन चल. गौतमी म्हणते, वेडाबिडा झालास की काय? एवढ्या रात्री मी तुला माझ्या घरी घेऊन जाऊ का? तू तुझं पहा. चार्ली म्हणतो, मला खूप भीती वाटते, मी आता नाही घरी जाऊ शकत, किती रात्र झाली पहा, मला तुझ्याबरोबर घेऊन जा. गौतमी चिडून म्हणते, गप्प बस, तू तुझं तुझं पहा. आणि ती घरी निघून जाते. चार्ली तेथेच थांबतो, गौतू गौतू असा बोलत राहतो, पण गौतमी त्याच्याकडे वळूनही पाहत नाही आणि चार्ली हा रात्रभर तेथेच बसून राहतो. तर इकडे कृष्णा आणि बंब्या हे दोघे सुद्धा दुष्यंतला घेऊन वाड्यावर येतात आणि कृष्णा जोरात आवाज देते, बाजाबाई, थोरले सरकार बाहेर या, पहा काय झालंय. बाजाबाई धावत पळत येते तर दुष्यंतला या अवस्थेत पाहून तिला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, अगं कृष्णे, काय झालंय माझ्या दुष्यंतला? कृष्णा सांगते, आंबावाडीजवळ काही गुंडांबरोबर त्यांची हाणामारी झाली, त्यांना खूप जखम झालीये, त्यांच्या डोक्यात लागलंय. बाजाबाईला मोठा धक्काच बसतो आणि ती जोरात आवाज देते, जयकांत, दलपत भाऊजी लवकर बाहेर या. जयकांत आणि माधव बाहेर येतात. ते सुद्धा विचारतात, काय झालं याला? बाजाबाई म्हणते, त्याला आतमध्ये घेऊन जा. आणि ती दलपतला डॉक्टरांना फोन करायला सांगते. दलपत डॉक्टरांना फोन करतो. कृष्णा दुष्यंत बरोबर आतमध्ये जाऊ लागते तर बाजाबाई तिला थांबवते आणि विचारते, कृष्णे, तू कुठे चाललीस आतमध्ये? मी तुला शिक्षा दिलीये हे विसरू नको. जोपर्यंत तू स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाही ना तोपर्यंत घरात पाय ठेवायचा नाही. स्वतःला निर्दोष सिद्ध कर आणि मग घरामध्ये जा. कृष्णा म्हणते, पण बाजाबाई, दुष्यंत सरकार. बाजाबाई चिडून म्हणते, तो माझा लेक आहे, मी त्याची काळजी घ्यायला समर्थ आहे, तू नको त्याची काळजी करू, तू स्वतःला आधी निर्दोष सिद्ध कर आणि मगच घरात यायचं. असं म्हणून बाजाबाई घरात निघून जाते. कृष्णाला खूप वाईट वाटतं. बंब्या कृष्णाला म्हणतो, कृष्णे, तू खूप मोठी संधी हातातून गमावलीये, उगाच त्या बाईला सोडून दिलं. आज त्या बाईला जर तू पकडलं असतं ना तर आपण बाजाबाई समोर त्या बाईला उभं केलं असतं, संपूर्ण गावाला कळालं असतं की तू खरी चोर नाहीये, पण तू मोठी संधी गमावलीये. आता काय करायचं? ती बाई कोठे सापडेल आपल्याला? तू स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार? कृष्णाला सुद्धा टेन्शन येतं.
बंब्या घरामध्ये येतो आणि भक्तीला आवाज देतो. भक्ती येते आणि बंब्याला विचारते काय झालंय आणि कृष्णा कोठे? बंब्या सांगतो ती बाहेर बसलीये. भक्ती म्हणते बाळजाबाईने तिला घरात येऊ दिलं नसेल ना, बाळजाबाईचीही काही चूक नाहीये. त्या बाळजाबाई आहे बाळजाबाई आपल्या तत्वांशी एकनिष्ठ असणाऱ्या त्या कृष्णाला शिक्षा देणारच आणि ती शिक्षा पूर्ण करायला लावणारच. तर बंब्या म्हणतो अगं भक्तेताई, कृष्णाला शिक्षा झालीच नसती, ती चोरटीबाई आमच्या हाती लागली होती. हे ऐकून भक्तीला मोठा धक्काच बसतो. बंब्या झालेला सगळा प्रकार सांगतो की आम्हाला गावात एक बाई कृष्णासारखी साडी जाळताना दिसली, ती बाई पळून गेली, आम्ही तिचा पाठलाग केला पण ती आमच्या हाताला लागणार इतक्यात कृष्णाला दिसलं का की काही गुंड दुष्यंत सरकारना मारहाण करताय आणि कृष्णा त्या बाईला सोडून दुष्यंत सरकारांना वाचवायला गेली आणि ती बाई पळून गेली. भक्ती म्हणते अरे बंब्या, कृष्णाचं काहीच चुकलं नाहीये. कोणत्याही बाईसाठी आपलं कुकू सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं आणि आपल्या कुकूसाठी ती काहीही करू शकते, कोणत्याही संकटाशी लढू शकते आणि कशाचाही त्याग करू शकते, त्यामुळे तू नको काळजी करू. बंब्या म्हणतो पण ती बाई तर सुटून गेली ना, आता आपल्या हाती पुरावा कसा लागणार, कृष्णाला स्वतः निर्दोष कसं सिद्ध करता येईल? भक्ती म्हणते अरे आपली कृष्णा आहे ती कृष्णा शांत बसून राहणाऱ्यातली नाहीये, नक्कीच ती त्या चोराला पकडून काढेल आणि सगळ्या गावासमोर उभं करेल, स्वतःला सुद्धा निर्दोष सिद्ध करेल आणि तिचं सौभाग्यच आता तिला मदत करणार. पण बंब्याचा मात्र विश्वास नसतो. इकडे बाळजाबाई दुष्यंतची खूप काळजी करत असते. दुष्यंत सुद्धा अजून शुद्धीत आलेला नसतो. दलपत डॉक्टरांना घेऊन तेथे येतो. बाळजाबाई ही डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर माझ्या लेकाला चेक करा, तो अजून शुद्धीत आलेला नाहीये. डॉक्टर दुष्यंतला चेक करतात. बाळजाबाई खूप घाबरलेली असते. आढळराव सुद्धा तेथे येतात. बाळजाबाई म्हणते, डॉक्टर काही सिरियस आहे का? सिरियस असेल तर आपण दुष्यंतला घेऊन तालुक्याला जाऊ, नाहीतर जिल्ह्याच्या रुग्णालयात जाऊ. पण डॉक्टर काहीच बोलत नाही. दलपत म्हणतो, डॉक्टर बोला ना, नेमकं काय झालंय? डॉक्टर म्हणतात, दलपत साहेब काळजी करण्याची काहीही गरज नाहीये, त्यांच्या डोक्याला थोडा मार लागलाय, पण त्यामुळे ते बेशुद्ध नाही पडलेत, गुंगीमुळे बेशुद्ध पडलेत, येतील थोड्या वेळात शुद्धीत. दलपत म्हणतो, पण डॉक्टर साहेब काही सिरियस असेल तर मी गाडी काढतो, आपण तालुक्याला जिल्ह्याला जाऊया. डॉक्टर म्हणतात, तुमच्यापेक्षा जास्त काळजी मला पेशंटची, काळजी करू नका, ते लवकरच शुद्धीत येतील. असं म्हणून डॉक्टर घराबाहेर पडतात. तर घराबाहेर कृष्णा, बंब्या, भक्ती खूप टेन्शनमध्ये असतात. डॉक्टरांना पाहून कृष्णा विचारते, डॉक्टर साहेब दुष्यंत सरकार बरे आहेत ना? त्यांना शुद्ध आली ना? त्या गुंडांनी त्यांच्या डोक्यात काठी मारली होती, जोरात मार बसलाय त्यांना. डॉक्टर म्हणतात, कृष्णा काळजी करायची काही गरज नाहीये, डोक्याचा मार जास्त जोरात लागलेला नाहीये, गुंगीमुळे ते बेशुद्ध आहे, लवकरच ते शुद्धीत येतील.
हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा म्हणते, देवी आईचीच कृपा झाली, मला तर खूप काळजी वाटत होती. डॉक्टर तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे ते वाचलेत. डॉक्टर म्हणतात, ते तर माझं कर्तव्यच होतं. डॉक्टर तेथून निघून जातात. तेव्हा कृष्णा खूप टेन्शनमध्ये असते. आढळराव तिला समजावून सांगतात, कृष्णे नको एवढं टेन्शन घेऊस, तो बरा आहे, काही झालेलं नाहीये त्याला, लवकरच शुद्ध येईल. कृष्णाला बरं वाटतं. पण आढळराव कृष्णाचं खूप कौतुक करतात. कृष्णा, आज मला तुझा खूप अभिमान वाटतोय. तू दुष्यंतला वाचवलंस, त्याचा जीव वाचवलास. तुझ्यासारखी सून मला मिळाली ना, खरंच माझं नशीब थोर आहे. आणि त्या दुष्यंतचं सुद्धा तुझ्यासारखी बायको त्याला मिळाली. आणि अजून किती वेळेस मला तुझा अभिमान वाटणार आहे देवास ठाऊक. देवी आईने खरंच तुला आमच्या घरात पाठवलंय. तू आमच्या घरची लक्ष्मी आहे आणि आमच्या संपूर्ण घराण्याचं नशीब तू पलटवणार एवढं मात्र नक्की. आढळराव आपलं एवढं कौतुक करताय म्हणून कृष्णा खूप खुश होते. भक्ती आणि बंब्या यांनाही आनंद झालेला असतो. आढळरावांच्या डोळ्यात तर पाणीच येतं आणि ते कृष्णाच्या डोक्यावर हात ठेवतात, तिला आशीर्वाद देतात आणि समजावून सांगतात की बंब्याने मला सगळं काही सांगितलंय की मंदिरात काय घडलं होतं. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू नक्कीच खऱ्या चोराला शोधून काढशील आणि निर्दोष सिद्ध होशील, नको काळजी करू. असं म्हणून आढळराव घरात निघून जातात. पण कृष्णाला मात्र टेन्शन आलेलं असतं की आपण खऱ्या चोराला कसं शोधणार, ती बाई कोठे सापडेल आणि दुष्यंत सरकार कधी शुद्धीत येतील. ती घराबाहेरच बसलेली असते. तेवढ्यात भक्ती तेथे येते आणि तिच्या बाजूला येऊन बसते. कृष्णा विचारते, भक्ते तू कशाला येथे आलीस, जा घरामध्ये, बाहेर किती थंडी आहे, रात्रभर काय माझ्याबरोबरच बसून राहणार आहे का? तर भक्ती म्हणते, हो मग तू घराबाहेर बसणार आणि मी आतमध्ये बसायचं का? मी नाही घरात जाणार, मी तुझी साथ देणार, तुझ्याबरोबर रात्रभर येथेच बसणार, तुला नाही का थंडी वाजत? कृष्णा म्हणते, भक्ते तुला कळत नाहीये का, ही शिक्षा माझी आहे आणि फक्त मी भोगणार, तुला नाही भोगू देणार. भक्ती म्हणते, नाही मी तुझी बहन आहे ना, मग मला सुद्धा तुझ्याबरोबर येथे शिक्षा भोगायची आहे. कृष्णा चिडून म्हणते, तुला सांगितलेलं कळत नाही का, जा आतमध्ये. पण भक्ती आतमध्ये जायला तयार नसते. मी सुद्धा तुझ्याबरोबर रात्रभर येथेच बाहेर थांबणार असा हट्ट ती लावून ठेवते. त्यामुळे कृष्णाला राग येतो आणि ती चिडून म्हणते, भक्ते तुला माझी शपथ आहे, माझी आण आहे, तू येथे नाही बसायचं, जा घरामध्ये. भक्तीचा नाईलाज होतो आणि ती म्हणते, आत्ताच्या आत्ता म्हण शपथ मोडली म्हणून. पण कृष्णा तिचं काहीच ऐकत नाही. भक्तीचा नाईलाज होतो आणि ती घरामध्ये निघून जाते. कृष्णा ही घराबाहेरच बसते. आता काय करायचं हाच प्रश्न तिला पडलेला असतो. एवढ्या रात्री तर ती बाई सापडणार नाही आणि बाळजाबाई आपल्याला दुष्यंत सरकारांजवळ घरातही जाऊ देत नाहीये, त्यामुळे ती बाहेरच बसून राहते. तेवढ्यात रात्रीचे बारा वाजतात. दिवाळी लक्ष्मीपूजन सुरू होतं आणि गावकरी फटाके उडू लागतात. आसमंतात रोषणाई होते. कृष्णा या रोषणाईकडे एकटक पाहत राहते आणि तिला झोप लागते. ती तशीच बाहेर अंगणात झोपून जाते.
तर इकडे दुष्यंतला मात्र शुद्ध येते. तो उठतो आणि पाणी पितो, पण पाणी पित असताना त्याला काल काय घडलं ते सगळं आठवतं. आपल्याला चार्ली आणि पूजाने प्लॅन करून बोलवलं होतं. त्यानंतर पूजा म्हणत होती, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण त्याच वेळेस काही गुंड तेथे आले, आपल्याशी त्यांची बाचाबाची झाली आणि या गुंडांनी मला मारहाण करायला सुरुवात केली आणि मला मारहाण होताना पाहून पूजा तेथून पळून गेली हेही त्याला आठवतं. पण त्याच वेळेस कृष्णा तेथे आली आणि या गुंडांशी दोन हात करून तिने मला वाचवलं हे दुष्यंतला आठवतं. दुष्यंत आजूबाजूला पाहतो पण कृष्णा कोठेच नसते. कृष्णा कुठे गेलीये हे पाहण्यासाठी तो आपल्या घराबाहेर येतो. तर त्याला दिसतं की कृष्णा ही अंगणातच झोपून गेलीये आणि तो कृष्णाकडे पाहतो तेव्हा त्याला सगळं आठवतं आणि तो विचार करतो, खरंच आज कृष्णाने माझा जीव वाचवलाय. आणि तो कृष्णाकडे एकटक पाहतच राहतो. कृष्णा झोपलेली असते आणि झोपेत ती खूप सुंदर दिसत असते, खूप क्यूट दिसत असते. दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तो चक्क कृष्णाला दोन्ही हातांमध्ये उचलून घेतो आणि अंगणामध्ये जो सोफा असतो या सोफ्यावर तिला झोपवतो. पण झोपवताना दुष्यंतचा हात कृष्णाच्या डोक्याखाली तिच्या गालावरच असतो. दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तो हात बाजूला काढतो आणि घरातून एक शॉल घेऊन येतो. कृष्णाच्या अंगावर ही शॉल टाकतो. कृष्णाला थंडी वाजत असते. दुष्यंत क्षणभर तिच्याकडे पाहतो, स्माईल करतो आणि घरामध्ये जाऊ लागतो. पण तेवढ्यात तो थांबतो आणि विचार करतो, खरंच कृष्णा किती चांगली आहे. आज तिने मला किती मोठ्या संकटातून वाचवलंय. ज्या मुलीवर मी प्रेम केलं, गौतमीवर प्रेम केलं, ती मुलगी मला संकटात तसं सोडून पळून गेली. पण ज्या कृष्णाचा मी नेहमी अपमान करत असतो, जिच्याशी नीट वागत नाही, त्या कृष्णाने मात्र मला एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या गुंडांशी दोन हात केले आणि माझा जीव वाचवला. आणि मी तिला असं थंडी गारठ्याचं सोडून आतमध्ये जायचं का? नाही, मी तिला घरातच घेऊन गेलो असतो. पण आईने तिला शिक्षा दिली आहे ना, आईला नाही आवडणार, कृष्णालाही नाही आवडणार, त्यामुळे तिला घरात नाही नेऊ शकत. पण मी तर बाहेर थांबूच शकतो ना, असा विचार करून दुष्यंत हा बाहेरच थांबतो. तो कृष्णासमोर बसतो, कृष्णाकडे एकटक पाहत असतो. कृष्णाकडे पाहून तो कधी खुश होतो, कधी स्माईल करतो आणि मनात कृष्णाबद्दलच विचार करत असतो. तेवढ्यात बॅकग्राऊंडमध्ये काफिरा हे सुंदर रोमॅन्टिक गाणं लागतं. दुष्यंत कृष्णाकडे एकटक पाहत असतो आणि कृष्णा झोपलेली असते. ती झोपेत खूप सुंदर दिसत असते, खूप क्यूट दिसत असते आणि दुष्यंत तिच्याकडेच पाहत असतो आणि तिच्या सुंदरतेच्या, क्यूटनेसच्या तो प्रेमात पडतो. त्याला आत्ता कुठे जाणीव होते की आपण कृष्णाशी जे काही वागतोय ते खूप चुकीचं वागतोय आणि कृष्णा हे नाही डिझर्व करत, ती आपलं प्रेम डिझर्व करते. आणि हळूहळू आत्ता कुठे त्याला आपल्या प्रेमाची जाणीव होते. म्हणजेच गौतमीच्या प्रेमात बाहेर पडून दुष्यंत आता कृष्णाच्या प्रेमात पडू लागलाय आणि ही प्रेमाची पहिली पायरी आहे. पहिली पायरी तो तो चढलाय आणि लवकरच त्याचं कृष्णावर प्रेम जडणार एवढं मात्र नक्की. आणि पाहता पाहता दुष्यंतसुद्धा झोपी जातो. तो खुर्चीवर तसाच झोपतो. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही झोपलेले असतात. पहाट होते, सूर्य उजाडतो आणि सूर्याच्या उजेडामुळे कृष्णाला जाग येते. पण तिला वाटतं, आपण येथे कसं आलो? मी तर जमिनीवर झोपलो होतो, मग मी या सोफ्यावर कशी आले? याचा विचार करतानाच तिला बाजूच्या खुर्चीवर झोपलेला दुष्यंत दिसतो. तेव्हा कुठे तिच्या लक्षात येतं की दुष्यंतनेच मला या सोफ्यावर झोपवलंय आणि दुष्यंतसुद्धा आपल्यासाठी घराबाहेर झोपलाय. हे पाहून तिला दुष्यंतची खूप काळजी वाटते, कारण काल दुष्यंत बेशुद्ध अवस्थेत होता, गुंडांनी त्याला मारलं होतं आणि रात्रभर तो थंडी गारठ्याचा असं खुर्चीवर झोपून राहिलाय, म्हणून तिला दुष्यंतची खूप काळजी वाटते आणि ती दुष्यंत सरकार असा आवाज देते. पण दुष्यंत मात्र गाढ झोपेत असतो. आता काय करावं, दुष्यंतला उठवायचं की नाही हाच विचार ती करते आणि दुष्यंतकडे एकटक पाहतच राहते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आपलं मिशन पूर्ण करणार. तिने संपूर्ण गावाला जे वचन दिलं होतं, दुष्यंतला जे वचन दिलं होतं ते वचन ती पूर्ण करणार आणि खऱ्या चोराला शोधून काढणार. या खऱ्या चोरट्या मुलीचं नाव असेल चंद्रा. ती संपूर्ण गावासमोर चंद्राला उभं करणार आणि तिने काय केलंय, माझ्यासारखी साडी नेसून तिने गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आणि हा संपूर्ण आरोप माझ्यावर लावला हे ती सिद्ध करून दाखवणार. त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांना मोठा धक्काच बसेल. बाळजाबाईच्या सुद्धा पायाखालची जमीनच सरकणार, कारण बाळजाबाईला वाटलं होतं की कृष्णा कधीच चंद्राला पकडू शकणार नाही, तिच्यावरचा आरोप ती नक्कीच निर्दोष सिद्ध करू शकणार नाही. पण कृष्णाने हे करून दाखवलेलं असतं. चंद्रासुद्धा संपूर्ण गावासमोर आपला गुन्हा कबूल करते आणि माफी मागते की मला माफ करा, माझी खूप मोठी चूक झाली. पण ती बाळजाबाईचं नाव घेत नाही. बाळजाबाईने तिला आधीच बजावलेलं असतं की माझं नाव घ्यायचं नाही. परंतु गावकरी या चंद्रावर खूप चिडतील आणि म्हणतील की चंद्रे, तू खूप मोठं पाप केलंय, तू सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलीये, ते सुद्धा गावदेवीच्या मंदिरात, आम्ही तुला सोडणार नाही. आणि हे गावकरी चक्क चंद्राच्या अंगावर धावून जातील आणि तिला मारहाण करण्याचा प्रयत्न करतील, तिच्या डोक्यात जोरात काठी मारतील. पण त्याच वेळेस कृष्णा ही चंद्राला वाचवणार, चंद्राला काहीच होऊ देणार नाही आणि ती गावकऱ्यांना समजावून सांगेल, मला मान्य आहे चंद्राने चोरी केलीये, पण तिने ती चोरी का केलीये, तिची नक्कीच काहीतरी मजबुरी असेल, तिला पैशांची गरज असेल, त्यामुळे आपण चंद्राला अशी मारहाण करणं हे खूप चुकीचं आहे, त्यापेक्षा आपण चंद्राला एक वेगळी शिक्षा देऊया. आणि ती गावकऱ्यांना सांगणार की चंद्राला काय शिक्षा दिली पाहिजे. आणि हे सगळं ऐकून बाळजाबाईचा खूप जळफळाट होईल.
आढळराव बाजाबाईला म्हणतील, काय मग सौभाग्यवती, पाहिलं का, तुमची आवडती सुनबाई तर तुमच्या जागी न्यायनिवाडा करते, याचा अर्थ तुमची सत्ता आता संपली आणि कृष्णाच आता सगळा न्यायनिवाडा करणार, तुमची जागा कृष्णा घेणार. त्यामुळे बाजाबाईला अजूनच संताप येईल, कारण आधीच तिचा प्लॅन फ्लॉप झालाय. कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलंय आणि आता कृष्णा माझी जागा घेते हे पाहून ती खूप चिडेल. पण कृष्णाचा न्यायनिवाडा ऐकून मात्र दुष्यंत म्हणेल, कृष्णा एकदम बरोबर बोलते, मला तिचं पटतंय. आणि दुष्यंत हा जोरजोरात टाळ्या वाजू लागणार. सगळे गावकरी सुद्धा कृष्णासाठी टाळ्या वाजवतील आणि हे पाहून बाजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकणार. म्हणजे आता एकूणच पुढील एपिसोड खूप भारी असणार आहे. कृष्णा खऱ्या चोरटीला शोधून काढणार आहे आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करणार आहे आणि संपूर्ण गाव तिचा जय जयकार करेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.